तर हा रेड लाईट लागतो. रेड लाईट बंद होऊन ज्यावेळेस ग्रीन लाईट लागेल त्यावेळेस चपाती बनवायला आपल्याला सुरुवात करायची. पहिल्यांदा या असा पिठाचा उंडा घ्यायचा. पिठाचा उंडा असा वरच्या साईडने दोन इंच आतमध्ये ठेवायचा. झाकण हँडलची सोबत प्रेस करायचं, सोबत उचलायचं. मी काय केलं, प्रेस केलं, चपाती लाटली गेली. लाटल्यानंतर दहा सेकंद थांबायचे, थोडासा कलर ब्राऊन होऊन द्यायचा. ब्राऊन झाल्यानंतर पहिली पलटी जी आहे चपातीची, पहिली पलटी दहा सेकंदामध्ये लगेच मारून घ्यायची. याच्यावरती काय काय होतं, चपाती होते, पुरणपोळी, बटाट्याचा पराठा, पालक पराठा, मेथी पराठा, खाकरा, ब्रेड, सँडविच, डोसा, उत्तप्पा, ऑमलेट, धिरडे, घावणे, थालीपीठ सगळं होतं याच्यावरती.
पुरणपोळीचं पण होतं, ते पाठवून नाही देत.
चिकन फ्राय, मच्छी फ्राय, सुक्या भाज्या बी फ्राय होतात. अशा अशा तुम्ही मी काय केलं, प्रेस केलं, पलटी मारली, तीस सेकंद झालेले, वीस सेकंदानंतर असे बबल्स यायला सुरुवात होते. अशा तुम्ही हे कसं आहे, एक हजार वॅटचं मशीन आहे, काही वेळ सुरू राहतं, काही वेळ बंद राहतं. दीड तासाला एक युनिट पडतो, एका मिनिटात एक चपाती होते. नव्वद चपात्या बनवल्यानंतर एक युनिट, वर्षात दोन ते तीन सिलेंडरची बी बचत होते. आता एक बाजू झालेली दुसऱ्या बाजूला ठेवायचं, हलक्या हाताने असा वाफ द्यायचा. ज्या पद्धतीने आपल्याला चपाती पाहिजे त्याच पद्धतीची चपाती आपल्याला लाटून भाजून तयार होते. एका मिनिटामध्ये एक चपाती लाटून भाजून तयार. अशा तुम्ही नव्वद चपात्या ज्यावेळेस बनवता त्यावेळेस तुम्हाला लाईटचा एका युनिटचा खर्च फक्त सहा ते सात रुपये, वर्षात तीन सिलेंडरची बचत. हे बघा अशी चपाती.
काका, एक प्रामाणिकपणे सांगा, आता हा आटा वापरताय का गहू वापरताय?
आता हा आता काय आहे साहेब, आता काय आहे, हे गव्हाचं पीठ आहे. कारण सांगतो, आता तुम्हाला घ्यायचं नाही, आता फक्त पाचशे रुपये भरायचे, बुकिंग करायचं.
हा, अगदी मोकळं. बरोबर.
बुकिंग केल्यानंतर आमचा एक्झिक्युटिव्ह तुमच्या घरी येतो. तुम्ही जे पीठ वापरता त्या पीठाची तुमच्या हाताने चपाती बनवून घेतो, बनवून दाखवतो.
बर बर.
तुमच्या हाताने अशी चपाती फुलली तर मशीन घ्यायचं आपल्याला, त्यानंतरच बाकीचे पैसे द्यायचे.
हा, मग बरोबर.
असं आहे.
काही वापरायचे आठ घरी जाऊन
हे कसं आहे, हा आज बुकिंग केलं तर फायदा असा आहे, तुम्हाला हे पीठ मळण्याचे यंत्र सुद्धा तुम्हाला फ्री मध्ये. याला काय करायचं, दोन थेंब अं, पीठ अं, तेल लावून घ्यायचं.
याच्यामध्ये
तेल लावल्यानंतर एक वाटी पिठाची टाकायची, दीड वाटी पाणी, दोन टाकल्या तीन वाट्या पाणी, चार टाकल्या सहा वाट्या पाणी टाकायचं. आणि या पद्धतीने असं झाकण लावून घ्यायचं. झाकण लावल्यानंतर उजव्या साईडने डाव्या साईडने दहा दहा वेळेस फिरवायचं. अर्ध्या मिनिटामध्ये तुमचं सोळा चपात्यांचं पीठ मळून होतं. घरी आल्यानंतर याच्यामध्ये पीठ मळून दाखवणार, याच्यावरती चपाती तुमच्या घरच्या पिठाची तुमच्या हाताने बनवून घेणार, बनवून दाखवणार, त्यानंतर बाकीचे पैसे घरी आल्यानंतर.
कृती करून दाखवणार, नंतर पैसे घेणार.
या असे बुकिंग चालू आहे. याची किंमत जी आहे पाच हजार पाचशे रुपये किंमत आहे. पण आम्ही कसं आहे, कंपनीकडनं एक माउथ पब्लिसिटीसाठी आलेलो आहे. याच्यामध्ये जे बी कस्टमर बुकिंग करतात त्यांना फक्त तीन हजार नऊशे नव्वद ला आणि पीठ मळायचं यंत्र फ्री. या असे कस्टमर बुकिंग करून चालले. आता फक्त पाचशे रुपये बघून बुकिंग करायचं, बाकीचे पैसे घरी आल्यानंतर द्यायचे.
लाईट वगैरे, लाईट वगैरे
नाही नाही, घरी आपलं फ्रीज टीव्ही चालत असेल तर ते त्या लाईटीवरती याच्यावरती होतं.
त्याच्यावर चाल. उद्या दुसऱ्या लेडीज आले का घरातल्या दोन, त्यांना परत दाखवू.
ओके ओके, धन्यवाद.
साहेब, आपल्या व्ह्युअर्सना तुम्हाला थोडा एक स्पेशल डिस्काउंट द्यावा लागेल, कारण क्वांटिटीमध्ये तुमचे जे आहेत ते बा- तुमचं जे बाजारात जो रेट आहे ना, त्याच्यापेक्षा एक पाच टक्के तरी डिस्काउंट कमीत कमी दिलं पाहिजे, कारण हे सगळे क्वांटिटीमध्ये घेणार लोक.
हो. हो.
चालेल ना?
ओके हो.